हे काही शहाणपणाचे लक्षण नाही अशा पाण्यामध्ये जाणं. पाणी वाहते का? हे दिसते नदी, बापरे किती पाणी आलं ना, बाहेर निघतो.
मामा जरा गाडी काढून द्या की पोराला.
अरे बापरे गाडी काय काय होईना, सावकाश सावकाश जाऊ द्या.
नको तर
काय काय काहीच होईना, काहीच होईना.
कळत नाही.
खाली उतरा आणि गाडी नाही जमत आहे.
हे नको जाऊ.
खाली उतरा, खाली उतरा आणि हाताने नाही वाटलं काय होईना.
हातात नाही बाबा, हातात हातात नाही.
जाऊ द्या, जाऊ द्या, एकदम स्लो स्लो जाऊ द्या, स्लो जाऊ द्या, सरळ सोडा सोडा, तुम्ही सोडा गाडी. जो डर गया सो मर गया. आता एवढे चांगला रस्ता असताना ते घाबरत आहेत की इथून गाडी पुढे नेण्यासाठी. काय होत नाही, चला चला, हळूहळू चला. सहस्रकुंड पर्यटन स्थळ
अरे पार्किंग कुठे तुझी?
हे आहे इस्लापूर सहस्रकुंड. ते तिथं आहे ना, त्या ठिकाणी वॉटरफॉल आहे, तिथं दिसायला, तिथं तिकडे जाऊन बघूया आपण. इतक्या दुरून तिकडच्या पाण्याचा आवाज यायला, बघूया. जे फवारे वर आलेले आहेत, फार मोठे पैनगंगा नदीवरती असलेलं हे किनवट तालुक्यातील सहस्रकुंड धबधबा आहे. बघूया आपण तिकडं. ते बघा पांढरे पांढरे दिसत आहेत, दाखवतो. हे शहारे बघा, पांढरे पांढरे पांढरे, किती मोठा धबधबा आहे. आता तर पाणी कमी झालं. आणि हे पहा इतक्या लांबून. चला जाऊया आपण, बघूया. मार उडी मार, अरे अरे हा हा आ पडला रे. आणि जसं की भारतामध्ये प्रत्येक नदीच्या ठिकाणी मंदिर असते आणि याही नदीच्या किनारी मंदिर आहे. हे आहे पैनगंगा आणि पैनगंगेच्या काठावरती मंदिर असतेच असते, तसं इथंही आहे. इंग्रजीमध्ये वॉटरफॉल आणि मराठीत धबधबा. हे दिसते माझ्या मागे, किती नयनरम्य दृश्य आहे. आणि पडलं तर जीवनाचं अंत आहे. हे मंदिर जसं म्हणल्याप्रमाणे, आणि इकडं तिथपर्यंत आपल्याला जायला जमते त्या ठिकाणी. आपण तिकडं पण जाऊया आणि बघूया. आणि हे पहा, इथून पाणी दिसतच आहे.
आता हे आमच्या गावाजवळचं ठिकाण आहे आणि आम्हाला अशी कहाणी सांगल्या जात होती की या ठिकाणी म्हणजे या वॉटरफॉलचा कधी अंतच लागत नाही, इतकं पाणी खोल आहे. आणि ज्यावेळेस उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस आम्ही मोठे झालो, त्यावेळेस ज्यावेळेस आलो त्यावेळेस आम्ही सहज जे खाली जे आहे की नाही जिथं पाणी पडते त्या हा पैनगंगा नदीवर असलेला वॉटरफॉल, ज्याला लोक बघण्यासाठी दूरदूरून म्हणजे आमच्या तालुक्यातून, आमच्या जिल्ह्यामधून, नांदेड जिल्ह्यातून येतात पाहण्यासाठी. हे जी खोली दिसते की नाही, ह्या खोलीचा कधीही अंत लागत नाही असं म्हणतात. आणि आमच्या इकडे असं म्हणतात की सीतामाई या ठिकाणी आंघोळ करत होती. ते बघा एवढ्या पाण्यामध्ये तिकडं कपडे पण धुणं चालू आहे. आणि ज्यावेळेस सांगितलं की या पाण्याचा अंतच नाही, म्हणजे कितीही दोरे टाका तुम्ही, कितीही खोल जा तरी याचा तळ काही लागत नाही असं आम्हाला लहानपणी सांगत होते. परंतु ज्यावेळेस आम्ही मोठे झालो, ज्यावेळेस मी मोठा झालो आणि उन्हाळ्याच्या वेळेस इथं आलो, त्यावेळेस तो जो दिसते की नाही तो झेंडा तिथं ते पुढं लांब, त्याच्या खाली जाऊन आलो. काही असं फार काही खोल नाही आहे, फक्त एवढंच की पाणी वरून खाली पडते आणि थोडंसं अंतर जास्त असल्यामुळे याचा जो हे आहे रुंदी आहे या पैनगंगा नदीची मोठी असल्यामुळं ह्या धबधबा बघण्यासारखा आणि थोडंसं खोली वाढत राहते दरवर्षी. तो बघायला यायला हरकत नाही. हे बघा, हे पूर्वी हे काही पायानं हे जे चालायचं आहे हे काय बांधलेलं नव्हतं असे कटडे वगैरे. आम्ही असं सरळ इथून हे ठिकाण आहे की नाही हे इथून आम्ही असं या दगडानं असं पाण्यानं आणि हे जो या ठिकाणाहून खाली उतरत होतो बरंच खाली, आणि तो जे ते जे धार दिसते की नाही या धारेखाली आम्ही फोटो काढलेले आहेत. म्हणजे ज्यावेळेस बारीक धार होते उन्हाळ्याच्या वेळेस इथं पाणी वगैरे काही नसतं, सगळं आटून जाते, उगं कुठेतरी याला सहस्रकुंड धबधबा म्हणतात. आता आपण तिथं जवळ जाऊन बघूया, चला. हे चल. हे इकडे इतक्या लांब हिचं पात्र आहे आणि हे इथं असं वाहत जात पाणी तिकडे चाललं वाहत. आणि हे त्यांच्या आहे की नाही मजा, पाण्याची मजा. आता तरी पाऊस कमी झाला, आता याच्यापेक्षा पूर्ण इथपर्यंत पाणी येते, इतकं हे पूर्ण नदी भरून जाते. किती जवळ बनवलेलं आहे दगडांतर, हे जर दगड जर तुटले सरळ आतमध्ये दगडाने दगडाने इथपर्यंत पावसासारखं पाणी अंगावर येत आहे, शहारे छान वाटत आहे. ज्या ठिकाणी आम्ही गेलो त्या ठिकाणी मी तिथं आहे, ते मागचे उंच आहे की नाही तिथं ज्यावेळेस पाऊस कमी होते, हे बघा अंगावर पूर्ण ओला ओला होत आहे, छान वाटत.
निसर्ग रम्य ठिकाण. हा आहे निसर्गाचा नजारा आमच्या गावातला पैनगंगा नदीवरचा.
स्टोरी पडती बाबा.
हा.
फोटो.
नक्की या किनवट तालुक्यामध्ये सहस्रकुंड धबधबा बघायला. उन्हाळ्याचं इथं काय राहत नाही तेवढं पाणी, हिवाळ्याचं पण राहत नाही. आपली बदली झाली. आता हे नेहमीच बघणं आहे. पालघर जिल्हा सोडला आणि आता नांदेड जिल्ह्यामध्ये जॉईन झालो आणि हे माझ्या स्वगावचं नदी आहे आणि त्या नदीवरचा हा वॉटरफॉल धबधबा पाहू शकता. पूर्ण नदीच्या मधोमध आलो. इथून असा हा नदीचा असं वाटलं की आपण मधोमध तिथं बांध बांधलेला आहे आणि त्याच्यावरती आपण उभे आहोत. आपण या ठिकाणाहून या ठिकाणी आलो सेंटरमध्ये आणि ही आहे क्रेन, बहुतेक हे पाणी काढण्यासाठी लावलेलं आहे. नंतर वरती पाणी.
त्यावेळेस हे तिथं आंघोळीचं कुंड आहे असं इकडची आख्यायिका आहे. कसा वाटला हा धबधबा पाहून तुम्ही पण मला सांगा. आणि या कळलं नाही की प्रत्येक ठिकाणी हे मंदिर किंवा हे असं का असते, नदीकाठी डोंगरावर. निसर्गाची किमया या बाबतीत हे बघायला, असे बघायला जायलाच पाहिजे माणसाने, परंतु स्वतःची सुरक्षितता सांभाळून पण ह्या गोष्टी करायला पाहिजे. आता बघा, असं वाटायला की पूर्ण पाण्याच्या वरती मी उभा आहे पूर्ण नदीच्या पात्रामध्ये, आणि जर काही झालं सगळं आत. चला, आणि आता आपण इकडून बघूया, इकडे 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 काय कोणीकडे वर, अजून वर, त्याच्यावर जाऊन. आता तिकडलं बघणं झालं, आता आपण याच्या वर चढून बघूया. पाय फार काही जास्त पायऱ्या नाहीत. आणि हे तिकडे दिसत आहे आणि इकडून इकडे. हे पहा, इथून दिसायले तर पाण्याचे फवारे आणि आपण चाललो बंधाऱ्यावर, जिथं पाणी अडवतात त्या ठिकाणी चाललो. हे बघा, हे इकडं पैनगंगा आणि इकडं बाजूनं पैनगंगा आणि तिकडे समोर. तू फक्त कधी पण आहे ना, एक आपली साईड सोडायची नाही कधी. या पाण्यानं पाण्यानं आपण जाऊया आणि त्या बंधाऱ्यावर जाऊन तिथून पाण्याचं या नदीचं दृश्य पाहूया. दिसत आहे माझ्या मागे पैनगंगा आणि त्या तिकडे बाजूला मागं धबधबा. आणि हे पाहायचं पाणी आहे, त्याला कचडे नाही तर थोडं सांभाळून जावं लागतं. कचडे नाहीत म्हणलं, एवढी मोठी नदी तर कचडे बनवायला पाहिजे होतं.
किती छान वाटतंय ना. तिकडे आपण मस्तपैकी इकडे येऊ शकतो असं त्या कोपऱ्याला, कारण अजून काही पूर नाही. फक्त रिस्क घ्यायची नाही, कारण की पुढं धरण आहे, तिकडून पाणी सोडलं तर अवघड होते पावसाळ्याच्या दिवसात, सांगू शकत नाही. आणि आपण आलो आता या कठड्यावर. या कठड्यावर जाऊन बघूया आपण या नदीचं दृश्य. आणि हे सगळं पैनगंगा अभयारण्य म्हणूनच ओळखलं जातं हे सगळं. आणि या नदीच्या पलीकडं गाव आहे, या गावाकडे जाणारे लोक याच्यावरून जातात. ज्यावेळेस पाणी बहुतेक याच्या लेवलला येत नाही. वाटली की ब्रेक दाबा, भीती वाटली की ब्रेक दाबा. बाईकवाल्यांचा आपण आत्मविश्वास वाढवला आणि ते बघा ते तिकडे गेलेले आहेत. असं जर घाबरलं तर एखाद्या वेळेस इमर्जन्सी वेळेस असं जाऊ शकत नाही. हे बघा किती छानपैकी त्यांनी गाडी नेली की नाही. नाही तर ते म्हणत होते तुम्ही काढून द्या, तुम्ही काढून द्या. त्या ते तिथे दिसत आहेत ना फवारे, तिथं गेलेलो होतो. आणि ही आहे पैनगंगा बघायला. आणि आता आपण आलो त्या याच्यावरती, या बांधावर. पूर्ण फुल किती पाण्याचा प्रवाह तेज वाटत आहे. अशा ठिकाणी येणं योग्य नाही, परंतु आता मी आलो. हर धडकन हो याची तर मलाही भीती वाटायली हे पाणी पाहून. तिथं जाऊ आपण आता, त्याच्यापाशी जाऊ, बसूया. इथून येऊ का? इथून येऊ का? हा इथून इथून. हा बहुतेक इथं पाणी आहे. हो हो मी बघायला फक्त व्हिडिओ. अरे बाप रे बाप, हे इथं बहुतेक ते पाणी अडवायचं टाकतात इथं पाट. उडी नाही मारता येत तिथं, मी तिकडूनच येतो. आणि उडी नाही मारता येत तिथं, फार हे दिसायला. आपण वर जाऊया, तिथं पायऱ्या आता वर वर जाऊन तिकडून येऊ. हा हा हा. आता प्रत्यक्ष आपण पैनगंगेच्या पुरामध्ये जाऊया आणि बघूया. हे पुरामध्ये जाणं हे काही चांगलं लक्षण नाही, परंतु आपण कठड्यावरून बघूया. पाणी थोडंसं कमी आहे. हा हे असं जोशमध्ये पाण्याच्या जवळ जाणं आणि अशा या पावसाळ्याच्या दिवस. हा आणि हे पहा, या सायलेंट पाण्यामध्ये होत असते असं. आणि हे इथं पूर्ण पाणी अडवलं जाते पिण्यासाठी, याच्यासाठी.